mitali sharma हे नाव सध्या पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चेत आलंय. पहिला दिवस, पहिली पोस्टिंग आणि पहिलाच लाच. नोकरीच्या पहिल्याच दिवशी दहा हजार रुपयांची लाच घेताना मिताली शर्माला एसीबीनं रंगेहात पकडलं. अशा बातम्यांसह मिताली शर्माच्या ऑफिसमध्ये बसलेले आणि लाच स्वीकारतानाचे काही फोटो सध्या सोशल मीडियावर झळकत आहेत. काय आहे या व्हायरल फोटो मागची स्टोरी? mitali sharma आहे कोण? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, ही गाजलेलं प्रकरण आहे. Jharkhand राज्याच्या कोडरमा जिल्ह्यातलं हजारीबाग येथील रहिवासी असणाऱ्या mitali sharma या महिला अधिकाऱ्याचं मुकेश शर्मा असं तिच्या वडिलांचं नाव. एक साधं मध्यमवर्गीय व मेहनती असलेलं हे कुटुंब. मितालीनं ठरवलं होतं कष्ट व जिद्दीच्या जोरावर अधिकारी बनायचं आणि कुटुंबाची सगळी स्वप्न साकार करायची. अभ्यासात हुशार असणारी मिताली ग्रॅज्युएशनच्या सुरुवातीपासूनच स्पर्धा परीक्षांच्या तयारीला लागली आणि ग्रॅज्युएशन संपताच दोन हजार एकवीस मध्ये तिनं आपल्या पहिल्याच प्रयत्नात jpsc अर्थात Jharkhand लोकसेवा आयोगाची परीक्षा क्वालिफाय केली. तिनं राज्यातून एकशे आठवी रँक तिनं प्राप्त केली. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी तिला मिळालेलं हे घवघवीत यश पाहून अनेकांनी तिचं कौतुक केलं. माध्यमांमध्ये ती चांगलीच चर्चेत आली. हे सगळं पाहून मितालीचं कुटुंब, आई वडील अगदी भारावून गेले होते. पुढे जून दोन हजार तेवीस मध्ये कोडरमा येथील सहकार विभागात सहाय्यक निबंधक अधिकारी म्हणून तिची नियुक्ती झाली. माध्यमातील बातम्यांनुसार मितालीच्या नोकरीचा पहिलाच दिवस होता आणि ती कोडरमा येथील स्थानिक सहकारी संस्थेची म्हणजेच व्यापार मंडळाची तपासणी करण्यासाठी गेली. तपासणी दरम्यान तिला त्या ठिकाणी काही अनियमितता आढळून आल्या. त्यावर तिनं व्यापार मंडळातील सदस्यांशी बोलणं सुरू केलं. नियमानुसार कारवाई करण्याचा अधिकार मितालीला होता, पण तिनं व्यापार मंडळातील सदस्यांकडे पैशांची मागणी केली. अनियमिततेकडे दुर्लक्ष करण्याच्या बदल्यात मितालीनं वीस हजार रुपये मागितले, पण नंतर दहा हजार रुपयांवर तडजोड करण्यात आली. पण तरीही काही व्यापारी हे या मागणीच्या विरोधात होते. त्यावर चर्चा करून मग सगळ्यांनी सहमती दर्शवली आणि पैसे न देता तक्रार करण्याचं ठरवलं. व्यापार मंडळ सहयोग समितीचे सदस्य रामेश्वर प्रसाद यादव यांनी लागलीच एसीबी अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे या संदर्भात संपर्क करून तक्रार दिली. एसीबी टीम तातडीनं कारवाई करण्यासाठी घटनास्थळी दाखल झाली. व्यापार मंडळाच्या सदस्यांशी प्रत्यक्ष भेट घेऊन नंतर एसीबीनं सापळा रचला आणि मितालीला तिच्या कार्यालयात दहा हजार रुपयांची लाच घेताना एसीबीनं रंगेहात पकडलं. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई पार पडली. दरम्यान संबंधित विभागाकडून मिताली शर्माच्या निलंबनाचे देखील आदेश काढण्यात आले होते. तिची विभागीय चौकशीही झाली होती. या प्रकरणाने Jharkhand राज्यात दोन वर्षांपूर्वी मोठी खळबळ उडाली होती. देशभरात हे प्रकरण चर्चेत आलं होतं, पण सोशल मीडियावर आता पुन्हा एकदा मिताली शर्मालाच लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्याच्या चर्चा होताना दिसत आहेत. या संदर्भातील अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल असून काही न्यूज पोर्टलकडून देखील मिताली शर्माच्या बातम्या प्रसारित केल्या जात आहेत.
पण हे प्रकरण दोन वर्षापूर्वीचं असल्याचं समोर आलंय. प्रकरण जरी जुनं असलं तरी यावर आता नव्यानं प्रतिक्रिया येत आहेत. नोकरीच्या पहिल्याच दिवशी लाच घेताना पकडल्यामुळे मॅडमला एवढी घाई नक्की कशाची झाली होती? mitali sharma हे एकच उदाहरण नाही, तर संपूर्ण व्यवस्थाच भ्रष्टाचारानं बरबटलेली आहे. अशा प्रकरणांमध्ये सरकारनं संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. तसंच भविष्यात अधिकाऱ्यांना नैतिकतेचे धडे शिकवले पाहिजेत, तरच व्यवस्थेमध्ये पारदर्शकता येईल. mitali sharma सारख्या तरुण अधिकाऱ्यांनी लाचे सारखा मार्ग निवडावा ही अतिशय चिंताजनक बाब आहे. मितालीनं केवळ स्वतःच्या कारकिर्दीलाच कलंक लावलं नाही, तर तिच्या मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आशाही धुळीस मिळवल्या. अशा एकूण या प्रतिक्रिया आता या प्रकरणावर पुन्हा एकदा बघायला मिळत आहेत. संपूर्ण देशभरात गाजलेलं हे प्रकरण यापूर्वी तुम्हाला माहित होतं का? आणि आता माहिती झालं असेल तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.